भाजपा सरकारच्या पुतळ्याला फाशी देऊन राष्ट्रवादी पक्षाने व्यक्त केला निषेध. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण येथे काही महिन्यांपूर्वी छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा बांधण्यात आला. त्याचे उद्घाटन देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते करण्यात आले होते. छत्रपती शिवाजी महाराज हे महाराष्ट्र राज्याचे आराध्य दैवत, राज्याची अस्मिता आहेत. त्यांचा पुतळा उभारताना त्या गोष्टीचा विचार व्हायला हवा, परंतु फक्त प्रसिद्धीसाठी आणि भ्रष्टाचारामुळे या पुतळ्याचं बांधकाम निकृष्ट दर्जाचं करण्यात आलं. या शिवद्रोही भाजपा सरकारने शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या कामात सुद्धा भ्रष्टाचार केला, त्यामुळे तो पुतळा पडला. हा शिवाजीराजेंचा खूप मोठा अपमान या राज्यातील भाजपा शिंदे सरकारने केला. त्यामुळे शिवप्रेमी जनतेच्या भावना दुखावल्या गेल्यात. दिनांक 28 ऑगस्ट रोजी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते प्रसेनजित पाटील यांच्या नेतृत्वात जळगाव जामोद तालुका व शहर कमिटीच्या वतीने तहसील चौक शिवाजी महाराज पुतळ्यासमोर तीव्र आंदोलन करीत भाजपा सरकारच्या पुतळ्याला फासावर लटकवत आपला निषेध व्यक्त केला. यावेळी विधानसभा अध्यक्ष विश्वास भालेराव, तालुका अध्यक्ष प्रमोद सपकाळ, महादेव भालतडक, इरफान खान, सिद्धार्थ लोडे, दत्ता डेवरे, अतुल गावंडे, विठ्ठल घुले, मंगल डोंगरदिवे यांच्यासह शेकडो पदाधिकारी व शिवप्रेमी यावेळी उपस्थित होते.
आमच्या पातळीवर या भाजप सरकारचा या ठिकाणी यांना फाशी दिलेली आहे. तसे महाराष्ट्रातली सरकार, जनता यांना येणाऱ्या काळामध्ये निश्चित फाशी दिल्याशिवाय राहणार नाही. तरी माझी सर्वांना आव्हान विनंती आहे, महाराष्ट्रभर या सरकारला जागोजागी फाशी देण्याचा कार्यक्रम करावा आणि यांना रस्त्यावर फिरू देणं देखील कठीण झालं पाहिजे, असं मला या ठिकाणी ठणकावून सांगावं वाटतं.